घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
राजश्रिया विराजित, सकल गुणमंडित, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, हिंदवी स्वराज्य संस्थापक, हिंदू पदपादशाह श्रीमंत महाराज छत्रपती शिवाजी महाराज की
जय!
जय भवानी!
जय शिवाजी!
हर हर
महादेव!
युनेस्कोने आपल्या जागतिक वारसा यादीत महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडू येथील एक अशा एकूण 12 किल्ल्यांचा समावेश केला असून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग या किल्ल्यांचाही त्यात समावेश आहे. युनेस्कोच्या वारसास्थळांत समावेश झाल्याचा आनंदोत्सव किल्ले विजयदुर्ग येथे गुलाल उधळत शिवप्रेमींनी आणि किल्ले विजयदुर्ग प्रेरणोत्सव समितीने साजरा केला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात किल्ल्याच्या प्रवेशद्वारापासून भवानी मातेच्या देवळापर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. सारं वातावरण मंत्रमुग्ध झालं होतं. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, प्रांताधिकारी जगदीश कातकर, विजयदुर्ग सरपंच महेश बिडिये, प्रसाद देवधर, राजू पुरळेकर तसेच विजयदुर्ग प्रेरणोत्सव समिती आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून ग्रामस्थांनी भवानी मातेला गाऱ्हाणंही घातलं.
तुझ्या हे साहेब बालगोपाल हे साहेब तुझ्या चरणी आलेले आहेत. आज आनंद दिवस आहे. आपला किल्ला वर्ल्ड हेरिटेजमध्ये गेल्यामुळे एक उत्सव म्हणून तुझ्या दर्शनाला आले आहेत. असाच या किल्ल्याच्या उत्तरोत्तर किल्ल्याची भरभराट करून दे, ह्या गावाचा चांगला विकास करून दे, अन्यथा जिल्ह्याचा विकास करून दे. असाच संसार पाहून घे माते.
जय भवानी!
जय
शिवाजी! जय शिवाजी!
जय भवानी!
इथे, इथे लावा, इथे लावा, इथे, इथे घ्या. आता घ्या, याच्यात घ्या, इथे.
असं पडेल, असं पडेल.
असं, असं, असं.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा असणाऱ्या आरमार राजधानी विजयदुर्ग किल्ल्याचा जागतिक वारसा यादीत समावेश झाल्याने सिंधुदुर्गच्या पर्यटन क्षेत्राला चालना मिळणार आहे. त्यामुळे पर्यटन जिल्हा असणाऱ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटनाची अनेक दालने खुली होणार आहेत. त्यासोबतच विजयदुर्ग किल्ल्यामुळे जिल्ह्याचंही नाव जगाच्या नकाशावर ठळक होणार असून किल्ल्याच्या जतन आणि संवर्धनासाठी आता आंतरराष्ट्रीय स्तरावर प्राधान्य मिळणार आहे. युनेस्कोच्या मार्गदर्शक तत्वानुसार या किल्ल्यांचे संवर्धन आणि देखभाल यासाठी विशेष निधी उपलब्ध होईल. भवानी मातेच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणांनी यावेळी विजयदुर्ग किल्ला दुमदुमून गेला होता. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.